जो काही न्याय देणार आहे तोही चोर असतो. मग न्याय कोणाला मिळणार आहे आणि काय कसं होणार आहे? त्याच्यामुळे आतापर्यंत याची चौकशी झालेली नाही, याच्या पुढे होणार नाही आणि हा असाच भ्रष्टाचाराचा गाडा पुढे चालू राहणार आहे. याला कारण मतदार आहेत. मतदार नालायक लोकांना निवडून देतात, कारण की बहुतांश मतदार हे पैसे घेऊन मतदान करतात आणि मग असं जर झालं तर या लोकशाहीला काय अर्थ आहे? आणि म्हणून हे लोकशाहीचं नाटक सुरू आहे, याला काही अर्थ नाही आणि पुढे इथे नेपाळ सारखं घडल्याशिवाय राहणार नाही. काय
अजित पवारांनी जो मोठा मुख्य आरोप जो केला होता, त्यामध्ये ते असंही म्हणतात की पार्टी फंडमध्ये जे पैसे दिले होते त्यातला म्हणजे जो समोरचा दहा टक्के जो वाटा आहे तो अधिकाऱ्यांमध्ये पण होता, तेव्हा तुम्ही देखील त्या अ, खात्याशी निगडीत होते, तुम्ही सगळे ते पाहिलं असेल, त्या त्यांच्या आरोपांचं खंडन कराल का?
मी काय म्हणतो, आरोपाचं खंडन काय, अधिकारी पैसे घेतातच, काय त्याच्यामध्ये विशेष?
नाव नाही.
आमच्या इथे टक्केवारी ठरलेली आहे की कोणी किती टक्के घ्यायचे, सेक्रेटरीने किती घ्यायचे, चीफ इंजिनियरने किती घ्यायचे, एसने किती घ्यायचे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने किती घ्यायचे, डेप्युटी इंजिनियरने किती घ्यायचे, या टक्केवाऱ्या ठरलेल्या आहेत. मंत्र्याला किती द्यायचे, हे टक्केवारी. मी तुम्हाला सांगतो, मी सर्व्हिसला लागलो तेव्हा टेंडरमध्ये पैसे घेण्याची पद्धत नव्हती मंत्र्याने. ऐंशी साली मंत्री कधीही टेंडरमध्ये पैसे घेत नसत, पण ती पद्धत नंतर एक टक्क्यावर सुरू झाली, मग दोन टक्के, मग चार टक्के, मग पाच टक्के आणि शेवटी राष्ट्रवादीच्या काळामध्ये पंधरा टक्के टेंडरच्या रकमेच्या घेतलं गेलेलं मला माहिती. आता तुम्हाला ते नगरपालिका महानगरपालिका माहिती आहे, चाळीस टक्के रक्कम वाटावी लागते. हे उघड सत्य आहे का खोटं आहे का? हे सगळ्या जगाला माहिती आहे. तसंच या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, जर हे जे काही मोठे मोठे महामार्ग झालेले आहेत ना, यांच्या जर माझ्यासारख्याला चौकशी करायला सांगितलं ना, तर यांचे सगळे क्वालिटी कंट्रोल तपासून, यांचे सगळे एस्टिमेट तपासून सिंचन घोटाळ्याच्या पेक्षा दहा पट घोटाळा महामार्गांमध्ये झालेला आहे हे सिद्ध होऊ शकतं. परंतु हे कोणी करणार नाही, कारण की सर्व सरकार भ्रष्टाचारी आहे, फडणवीस भ्रष्टाचारी आहे आणि ते केंद्र सरकार भ्रष्टाचाराला पाठिंबा दे. हे नुसते न मैं पैसे खाऊंगा न खाने दूंगा या सगळ्या खोट्या घोषणा होत्या. मी चौकीदार हो, कशाचा चौकीदार? त्या अदानीला केवढा केला? हा, मग आहे ती फॅक्ट आहे की ज्या जो माणूस कुठेच नव्हता तो जगात पहिल्या दोन तीन मध्ये येऊन जातो.
राज ठाकरेंनी ते दाखवलं डेमो.
ही कोणाची कृपा आहे? म्हणजे हे सगळं असं भाजपचं सरकार आहे. त्यामुळे आता एक दुसरी एक पार्टी चांगली नव्हती म्हणून भाजपला निवडून द्यावं लागलं ना. काँग्रेसवाल्यांनी सुद्धा भ्रष्टाचार केला म्हणून भाजप निवडून दिलं. काँग्रेसवाले जर पूर्वीच्या काँग्रेसवाल्यांसारखे असते, पासष्ट सत्तरच्या आसपास जे काही काँग्रेसचे पुढारी होते ते चांगले होते. आता मी नोकरीला लागलो तेव्हा मी ऐंशी साली काँग्रेसचे पुढारी पाहिलेले आहेत. मधुकरराव चौधरी सारखा माणूस मी जळगावमध्ये पाहिलेला आहे, अरुणभाई गुजराती सारखा माणूस मी पाहिलेला आहे.
खूप चांगले चांगले लोक मी पाहिलेले आहेत की जे लोक असे भ्रष्टाचार करत नव्हते, परंतु त्यानंतर सगळी परिस्थिती बदलली आणि भ्रष्टाचारी लोकांना महत्व आलं. भ्रष्टाचारी लोकांनाच तिकीट दिलं जातं, भ्रष्टाचारी लोकांनाच मंत्री बनवलं जातं. आणि ही सगळी चूक आपली आहे, तुमची आमची आहे. मीडिया तरी कुठे चांगलं काम करताय? मीडिया सुद्धा तसंच करताय. न्यायव्यवस्था सुद्धा आता हे इतके आमदार फोडून एकनाथ शिंदेना घेऊन सरकार स्थापन केलं, न्यायालयाने ऍक्शन घ्यायला नको होती का? चंद्रचूडांनी ते नऊ मुद्दे मांडले की जे बेकायदेशीर आहे, ज्याच्यानुसार नार्वेकरांनी हे सरकार बडतर्फ केलं पाहिजे. पण केलं का नार्वेकरांनी बडतर्फ? हे काम चंद्रचूडांनी करायला पाहिजे होतं, पण नाही, मी त्याच्यात हस्तक्षेप करणार नाही असं करून त्यांनी काय केलं? भ्रष्टाचाराला वाव दिला, दुसरं काय केलं? आणि त्यानंतर आपण जे बघतोय सगळं, ज्या पद्धतीने कोर्टाचे निर्णय येत आहेत, याच्यामध्ये सगळं सरकारचा हस्तक्षेप दिसतोय. आणि म्हणून चारही स्तंभ बहुतांशी अगदी नव्वद टक्के बरोबर काम करत नाहीये. आणि म्हणून आज देश अधोगतीला गेलेला आहे. आणि असंच चालू राहिलं तर मग आजचा जो तरुण आहे त्याला रोजगार नाहीये, त्याला दोन वेळचं खायची मारामार पडलेली आहे. आज वीस वीस पंधरा पंधरा हजाराच्या नोकरीवर ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट लोक काम करतायत. शिपायाच्या नोकरीसाठी पीएचडी झालेले लोक अर्ज करतायत. लोकांना खायला पैसे नाही आहेत, हाल चालू आहेत. आणि अशा पद्धतीमध्ये हे लोक असं हजारो कोटी रुपयांचे भ्रष्टाचार करताय, तर हा तरुण एक दिवस चिडणार नाही का? आणि हा तरुण मग एक दिवस भारताचा नेपाळ करणार नाही का? आणि असं जर त्या तरुणाने केलं तर त्या तरुणाचा काय दोष आहे? आणि म्हणून या पुढाऱ्यांनी पहिल्यांदा सुधारण्याची गरज आहे. हे निर्लज्ज झालेले आहेत आणि या निर्लज्ज लोक बहुतांशी सगळे आहेत असं मी म्हणत नाही, त्याच्यातले पाच टक्के चांगले आहेत, पण पंच्याण्णव टक्के बेकारच आहेत आणि मतदारही पंच्याण्णव टक्के बेकार आहेत. आणि म्हणून बेकार पुढारी सत्तेवर येतात, बेकार पक्ष सत्तेवर येतात आणि चांगल्या माणसाला त्रास दिला जातो. कुत्रे हाल केले जे चांगले माणसं आहेत ते. आणि ही सगळी अशी पद्धत भारतात चालू आहे. त्यामुळे कीव करावी अशी व्यवस्था इथे निर्माण झालेली आहे आणि ही सगळी एक दिवस रसातळाला जाणार. आणि ही व्यवस्था उद्या जर तरुणाने उद्ध्वस्त केली तर तरुणांना दोष देऊ नका. आधी हे पुढारी सुधारले पाहिजे, व्यवस्था सुधारली पाहिजे, चारही स्तंभ सुधारले पाहिजे. मीडिया मीडियाची जबाबदारी अजिबात पार पाडत नाहीये, हे ही फॅक्ट आहे. न्यायव्यवस्थेने अतिशय कडक धोरण अवलंबलं पाहिजे आणि मग बाकीचे स्तंभ आहेत त्यांनी त्यांची त्यांची जबाबदारी काही केली पाहिजे. पण आज पुढारीच बिघडलेले आहेत तर मग सगळी व्यवस्था बिघडणारच आहे. यथा राजा तथा प्रजा, हा सगळा नियम आहे. आणि म्हणून आता हतबल होण्याची स्थिती निर्माण झालेली आहे, निराशाजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि पुढे एक पाच दहा पाच वर्षामध्ये तरुण ही सगळी परिस्थिती हातामध्ये घेऊन तरुण बंड केल्याशिवाय राहणार नाही, दुसरा उपाय नाही. ही भ्रष्टाचारी व्यवस्था उखडून टाकावी लागेल आणि हे काम तरुणांना करावं लागेल. खरं म्हणजे I A S I P S लोकांनी ही सगळी जबाबदारी घेतली पाहिजे. I A S I P S लोकांची ही जबाबदारी आहे. पण I A S I P S बहुतांशी चांगले I S I P S आहेत ना, तर तुकाराम मुंडे सारखे मी अनेक चांगले ऑफिसर्स पाहिलेले आहेत. तशा त्या ऑफिसर्स लोकांनी जर हे सगळं ताब्यात घेऊन चांगलं राज्य केलं तर ही मी माझी एक केंद्र सरकारला विनंती आहे की या अधिकाऱ्यांच्या बदली करायच्या सरकारच्या पॉवर्स काढून घ्या. या बदल्या करण्यासाठी एक स्वतंत्र बोर्ड नेमा. I S I P S लोकांच्या बदल्या या पुढाऱ्यांच्या मंत्र्यांच्या हातात ठेवू नका. कसा देश सुधरत नाही बघा. पण तिथे पण तुम्ही काय करणार, जसा निवडणूक आयुक्त तुमचा बसवला तसा त्या बोर्डावरचा अध्यक्ष तुमचाच बसवणार, काय होणार, काही फरक नाही. म्हणून जोपर्यंत प्रामाणिक लोक इथे निर्माण होणार नाहीत तोपर्यंत ही व्यवस्था सुधारणार नाही आणि ही व्यवस्था अधिकाधिक गर्तेत जाईल, अधिकाधिक गर्तेत जाईल. आणि लोकशाहीचा बट्ट्याबोळ या लोकांनी केलेला आहे, सिद्ध होईल, केलाच आहे ऑलरेडी, काही शिल्लक नाही आता. आता जे काही मी ऐकतोय की किती हजारो रुपयाच्या नोटा मत एका मतासाठी दिल्या जात आहे, पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार दिल्या जात आहे, एका घरात गट्टेचे गट्टे पाकिट दिले जात आहे. आता माझं जे काही एक पहूर नावाचं गाव आहे, त्या गावात मी अगदी माझ्या जवळच्या नातेवाईकांनी मला सांगितलेलं आहे की आमच्या घरात जर चार मतदार असतील तर प्रत्येकी पाच हजार वीस हजाराचं पाकिट आम्हाला मिळत होतं. आता असं जर तुम्ही पाच पाच हजाराचं पाकिट ग्रामपंचायतसाठी देताय तर मग आता महापालिकेसाठी तुम्ही पंधरा हजार रुपये देत असले तर त्यात नवल काय, कारण पंधरा हजाराच्या बातम्या येत आहे. आणि हे सगळं घडत असताना निवडणूक आयोग झोपलेला आहे, निवडणूक आयोग काहीच काम करत नाहीये. आणि टी एन शेषन सारखा माणूस आला पाहिजे, तुकाराम मुंडे सारखा माणूस आला पाहिजे आणि मुख्यमंत्री चांगला आला पाहिजे पृथ्वीराज चव्हाण सारखा. हा बदमाश आहे देवाभाऊ, बदमाश माणूस आहे, या वय ह्याला काहीच लाज शरम नाही. आणि म्हणून ही देशाची राष्ट्राची अधोगती झालेली आहे. खरं म्हणजे आर एस एस ची जबाबदारी आहे की या नालायक लोकांना सीधा करणं. म्हणजे ना आर एस एस सुद्धा लक्ष घालत नाहीये. जी आर एस एस आहे ती नैतिक, जे नैतिकतेसाठी प्रसिद्ध आहे, खरं म्हणजे त्यांचे स्वयंसेवक हे खूप चांगले आहेत. तशा स्वयंसेवकांना तुम्ही त्यांच्या ताब्यात देणार आहे. जे भाई वैद्य सारखे जर मंत्री झाले तर कशाला भ्रष्टाचार होईल? असे भाई वैद्य सारखे मंत्री जर भाजपने दिले असते ना तर हा देश एका क्षणामध्ये सुतळी सारखा सरळ होईल, माहितीये का? पण हे काम आर एस एस ने केलेलं नाही, हे काम मोहन भागवतांनीही केलेलं नाही. आणि त्याच्या उलट अजित दादा सारख्या माणसांना, आता तुम्ही बघा ना त्यांच्या शेजारी कोण कोण बसलेलं असतं, अशोक चव्हाण असतात, छगन भुजबळ असतात, कोण नाही नावं घेतले तर पंचवीस नावं निघतील, प्रफुल्ल पटेल असतात.
आता हे सगळे काय, हे काँग्रेसचे बदमाश सगळे. बीजेपी, आता बीजेपी शिल्लक कुठे राहिलं? सगळे काँग्रेसचे तर पुढारी येते, म्हणजे बीजेपी राहिलीच नाही, ते काँग्रेसमय झालेली आहे. आणि ही अशी वाईट परिस्थिती कोणामुळे आली असेल तर ती नरेंद्र मोदीमुळे आलेली आहे. त्याला नरेंद्र मोदी जबाबदार आहे. आणि येणाऱ्या इतिहासामध्ये नरेंद्र मोदीचं इतिहासात काळ्या अक्षरात नाव लिहिलं जाईल की या माणसाने भ्रष्टाचाराला पाठीशी घातलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी अजिबात डिंग मारू नये की आम्ही भ्रष्टाचारी नाही म्हणून. आणि हे सगळं रसातळाला एक दिवस जाईल यात काही शंका नाही. यांच्याविषयी जितकं बोलावं तेवढं कमी आहे आणि यांना काहीच लाज लज्जा नाही. आज चांगले लोक पाचच टक्के आहेत, पंच्याण्णव टक्के बाद लोक आहेत. त्याच्यामुळे या बाद लोकांविषयी बोलण्यात काय अर्थ? यांना काहीच फरक, दगड आहे ते सगळे. यां- यांना कितीही तुम्ही हे केलं ते सुधारणार नाही.